सेंड करतील की?
नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने नुकताच अ, मागील गळीत हंगामातील ऊस दर जाहीर केला. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अ, सोमेश्वर कारखान्याच्या कार्यस्थळावरती भेट देण्यासाठी आलेले आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, काय आहे? आपल्या मागण्या काय आहेत?
आता जो मागच्या वेळेसचा रेट दिलेला होता आणि आत्ता जो त्यांनी जो चौतीसशे रुपये डिक्लेअर केलेला आहे तो काय आम्हाला मान्य नाहीये. आणि एम डी साहेबांना जे आम्ही आता चौकशी केली, बाबा तुम्ही रेट हा डिक्लेअर केलेला आहे, सध्या कारखान्याची स्थिती पाहता हा रेट एक अ, सं- थोडा असा एक स- संशयास्पद असा वाटतो. त्यांनी जी गडबड केली थोडी रेट वगैरे डिक्लेअर करण्यासाठी. आता ठीक आहे, एम डी साहेब सांगतात की बाबा आम्ही तो रेट अजून फायनल केलेला नाहीये, आम्ही पुढे मांडलेला आहे, तो रेट येईल, मग त्याच्यावर समजेल, आम्ही तुम्हाला अहवाल देऊ, असं देऊ, बाकीचे काय माहिती देऊ त्या गोष्टींमध्ये. मग आता ह्यात एक गोष्ट समजत नाहीये की आपण कोजन आणि डिस्लरी हे जे दोन प्लांट केले आहेत ह्याचा एक संक्षिप्त आम्हाला अहवाल मिळावा आणि शेतकऱ्यांना, सभासदांना यांनी सांगावं की बाबा ह्या नक्की डिस्लरी कोजन केलेलं आहे आपण, ह्याचा काय फायदा आहे का कारखान्याला, का तो प्रॉफिटमध्ये आहे, का त्याच्यावर काय कर्ज काढले, आणखीन काय गोष्टी आहेत, मग हा रेट कसा वाढत नाहीये, ह्या थोड्या गोष्टी संशयास्पद आहेत. आणि दुसरी आमची एक मागणी आहे की बाबा अं, तुम्ही गेटकेनला प्राधान्य देताय हा, आणि आपला जो सभासद बांधव आहे की ज्यांच्या वरती हा कारखाना उभा झालेला आहे, ज्यांच्या जीवावरती हा कारखाना उभा झालेला आहे, एक त्यांना कुठेतरी अं, घुसमट आहे, त्यांची एक भावना अशी आहे की बाबा तुम्ही गेटकेनला प्राधान्य देता, शेतकरी सभासद मरतोय इथं, त्याचा ऊस जळतोय इथं, त्याच्यावर एक काहीतरी प्लॅन ऑफ ऍक्शन ह्यांनी पुढच्या हंगामासाठी तरी केला पाहिजे. जी की मागच्या प्रत्येक वर्षी ही ती जी बाबा जैसे ती परिस्थिती होती, सभासद मरतोय यामध्ये, त्याचा ऊस जळून जातोय तिथं, त्यांनी एक प्लॅन ऑफ ऍक्शन आता काहीतरी घेतला पाहिजे. पुढचा जो आता पंचवीस हंगामा चालू होणार पंचवीस सव्वीसचा, त्याच्यावरती काहीतरी प्लॅन ऑफ ऍक्शन घेऊन पुढची भूमिका मांडली पाहिजे. आणि रेट आता हा जो दिला तर हा आम्हाला मान्यच नाही, हा कसा पुढे वाढतोय ह्याच्यात थोडं त्यांनी सं- संक्षिप्त एक व्यवस्थित त्याची मांडणी करावी आणि जास्तीत जास्त रेट सभासद बांधवांना कसा मिळतो हा बघून घ्यावा.
यांचं म्हणणं येतंय की अडतीसशे पन्नास रुपये दर पाहिजे आम्हाला. तुम्ही काय सांगताल?
मागील वर्षी जो कारखान्यानं दर दिला होता त्याच्यानंतर साखरेचे रेट पण वाढलेले आहेत म- जागतिक बाजारपेठेत बाजारपेठेत किंवा राष्ट्रीय बाजारपेठेत. आमच्या त्या बाजारात जे साखरेचे दर वाढ वाढलेले आहेत त्याच्या तुलनेने की आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला अडतीसशे पन्नास रुपये मिळावा. आणि ही आमची काय अवास्तव मागणी नाही, आमची म- जी मागणी आहे संचालक मंडळाकडे, चेअरमन साहेबांकडे, राज्याचे आमचे नेते अजितदादा त्यांच्याकडे, ती आमची जी मागणी आहे ती रास्त आहे. आम्ही त्यांना दाखवतो अडतीसशे पन्नास रुपयानं कसा दर बसतोय किंवा त्यांना सगळ्या समाजासमोर, सगळ्या लोकांसमोर, सभासदांसमोर यावं आणि चौतीसशेच रुपये कसा बसतोय ते सांगावं. त्यांना दुटप्पी भूमिका घेऊ नये. काय असेल ती स्पष्ट गोष्ट शेतकऱ्यांना सांगावी. आता ते सांगतात की चौतीसशे रुपये आम्ही एजीएम ला दिले, इकडे दिले, असं कुठल्याही प्रकारचं अं, परिसरात चर्चा नाही. परिसरात अशी चर्चा आहे की चौतीसशे रुपये या वर्षीचं फायनल आहे, जो की मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा एकशे एकाहत्तर रुपये कमी आहे. मग एवढा कमी रेट शेतकऱ्यांना घ्यायचा घ्यायचा कशासाठी? साखर जर वा साखरेचे दर जर मार्केटमध्ये वाढले असतील तर त्याच्यानुसार शेतकऱ्यांना पण चार वाढीव पैसे मिळावे, एवढीच आमची मापक माफक अपेक्षा आहे. आणि त्याचा संचालक मंडळ, एम डी, आमच्या राज्याचे नेते वगैरे जे सगळे आहेत ते सगळे विचार करतील आणि त्याच्यातून आम्हाला काहीतरी अं, ते पॉझिटिव्ह निर्णय देतील अशी आम्हाला माफक आहे अपेक्षा आहे. आणि समजा जर तसं नाही झालं तर सर्व मिळून आम्ही परत बघूयात की त्याच्यावरती काय करता येते, कसं नियोजन करता येते. पण शेतकऱ्यांच्या हितासाठी भांडायला कोणी ना कोणी उभं राहील. त्या सोमेश्वरच्या पंचक्रोशीचा तो इतिहास आहे आणि तो पुढे कायम चालू राहील, एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
कारखान्याने जो चौतीसशे रुपये रेट केलेला आहे हा अ, शेतकऱ्यांच्या मातीन पूर्णपणे निराशा झालेली आहे. आज गेले दहा वर्ष झालं मी बघतोय शेतकऱ्यांचं सगळं खर्च वाढलेला आहे, पण साखरेचा रेट हा कधी अडतीसशे वरून कमीच येतोय पण वाढत नाही. तरी दादांकडे आम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही अडतीसशे चार हजार भाव देऊन शेतकऱ्यांना खुश करावं. पूर्णपणे तालुका उभा राहून त्यांना ताकदीने निवडून दिलेला आहे ह्या प- संपूर्ण सोमेश्वर परिसराने. तरी ह्याच एक अं, हे म्हणून आमच्याकडे दादाने एकच विनंती आहे की तुम्ही एम डी साहेबांना एक चेअरमन साहेबांना सुबुद्धी द्या आणि त्यांना चार हजार रेट द्या, कारण की कारखाना पूर्णपणे ह्याच्यामध्ये आहे. तुमचं डिस्लरीचं उत्पादन वाढत चाललेलं आहे, नफा मिळतोय, कोजनरेशन नफा मिळतोय, मग तेवढा नफा मिळून सुद्धा रेट का कमी होतोय? एवढंच आमचं.